पंचवटी कारंजा येथे एकाचा निर्घृण खून, एका संशयितास अटक. नाशिक. पंचवटी कारंजा परिसरात रात्री साडेबारा एक वाजेच्या दरम्यान एका युवकाचा डोक्यात पेव्हर ब्लॉक मारून खून करण्यात आलाय. ऐन सणासुदीच्या काळात झालेल्या खुनामुळे संपूर्ण पंचवटी परिसर हादरलाय. वीस दिवसात दुसरा खून झाल्याने पंचवटी परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. सोमवार दिनांक नऊ रोजी मध्यरात्री साडेबारा ते एक वाजेच्या दरम्यान म्हसरूड परिसरात राहणाऱ्या अतुल सूर्यवंशी नामक युवकाची नरोत्तम भवनसमोर असलेल्या रस्त्यावर काही अज्ञात संशयितांनी डोक्यावर पेव्हर ब्लॉक मारून निर्घृण खून केल्याची घटना घडली आहे. पंचवटी कारंजा पोलीस चौकीपासून हाकेच्या अंतरावर हा खून करण्यात आल्याने परिसरात मात्र एकच भीतीचे वातावरण पसरले आहे. युवकाच्या खुनाची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थितीची पाहणी केली असून पंचनामा सुरू केला. पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी आपले तपास चक्रे फिरवीत एका संशयितास अटक केली असून लवकरच त्याचा साथीदारही मिळून येण्याची शक्यता वर्तविली जात आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.